नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी श्री जालिंदर सातपुते सर आपणा सर्वांचे या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो. इयत्ता 5वी विषय गणित, आत्ता आपण जी पायाभूत परीक्षा देणार आहोत या परीक्षेसाठी एक जुनी प्रश्नपत्रिका या ठिकाणी सरावासाठी मी आपणास सोडून दाखवत आहे. या प्रश्नपत्रिकेमध्ये पहा, प्रत्येक प्रश्नास एक गुण आहे आणि सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे अशा प्रकारची सूचना इथे आपल्याला सुरुवातीला दिसते. प्रश्न पहिला दिलेला आहे, इथे काही नोटांची चित्र आणि नाणींची चित्र छापून दाखवलेली आहेत. तर या ठिकाणी आपल्याला नाणी आणि नोटा पाहून किती रुपये आहेत ते मोजून अक्षरात लिहायला सांगितलेलं आहे. तर इथे पहा, 10 10च्या अशा 6 नोटा आहेत, म्हणजे 60 रुपये होतील. आणि वरती हे जे काही एक एक रुपयाचे नाणे आहेत ते 4 आहेत, तर 60 अधिक 4 बरोबर 64 रुपये या ठिकाणी होतील. तर आपल्याला याचं जे काही उत्तर आहे ते 64 असं अक्षरामध्ये इथे लिहायला सांगितलेलं आहे. तर 64 हे उत्तर आपल्याला पहिल्या प्रश्नाचं लिहिता येईल. आता जो काही दुसरा प्रश्न विचारला आहे पहा, की प्रश्न क्रमांक 1 मधील नोटा व नाणी पाहून किती रुपये आहेत ती संख्या अंकात लिहायची आहे. म्हणजे वरच्या प्रश्नात जी संख्या आपण अक्षरात लिहिलेली आहे 64, तीच संख्या आपल्याला या ठिकाणी खाली अंकात लिहायची आहे. तर दशक आणि एकक स्थानामध्ये ती संख्या आपल्याला लिहायची आहे. तर 64 ही संख्या आपल्याला याप्रमाणे दशक स्थानी 6 आणि एकक स्थानी 4 अशा रीतीने दाखवता येईल. तर अशा पद्धतीने हा दुसरा प्रश्न जो आहे तो आपल्याला सोडवता येईल. प्रश्न तिसरा, नोटा व नाणी पाहून रुपये मोज आणि किती रुपये आहेत ते अंकात लिही. तर इथे अंकात लिहायचे पहा, त्यासाठी आपल्याला या उजव्या बाजूला एकक दशक शतक अशा पद्धतीने 3 अंकी संख्या लिहिण्यासाठी रकाने आखलेले आहेत. तर इथे शतकाच्या घरामध्ये आपल्याला जर पाहिलं तर इथे दोन 100 100च्या नोटा आहेत पाया, म्हणजे हे 200 रुपये होतील. त्यानंतर दशकाच्या घरामध्ये 3 10 10च्या नोटा आहेत, म्हणजे हे 10 20 30 30 रुपये होतील. आणि वरती एक एक रुपयाची 6 नाणी दाखवलेली आहेत, म्हणजे हे 200 हे 30 आणि वरचे 6, तर असे एकूण 236 रुपये होतील. पहा, तर आपल्या इथे शतकाच्या घरात 2 लिहावे लागतील. त्यानंतर दशकाच्या घरामध्ये 3 10च्या नोटा आहेत, इथे मी 3 लिहितो. आणि एककाच्या घरामध्ये 6 एक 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 रुपयाची नाणी आहेत म्हणून 6 लिहितो. तर अशा पद्धतीने 236 असं या प्रश्नाचं आपल्याला उत्तर लिहिता येईल. प्रश्न क्रमांक 4, प्रश्न 3 मधील नोटा व नाणी पाहून किती रुपये आहेत ती संख्या अक्षरात लिहायची आहे. म्हणजे ही जी वरची अंकात जी लिहिलेली संख्या आहे ती आपल्याला अक्षरात लिहायची आहे. तर ती संख्या आहे 236, 236 अशा पद्धतीने आपल्याला ही संख्या अक्षरात लिहिता येईल 236. प्रश्न क्रमांक 5, नोटा व नाणी पाहून रुपये मोज आणि किती रुपये आहेत ते अंकात लिही. आता यामध्ये पहा, एकक, दशक, शतक आणि हजार असे 4 अंकी संख्या आपल्याला लिहायची आहे. तर हजाराच्या या 3 नोटा आहेत म्हणजे हे 3000 झाले. तर हजाराच्या घरामध्ये आपण 3 लिहूयात कारण 3000 आहेत. यानंतर शतकाच्या घरामध्ये आपल्याला इथे 200 म्हणजे 2 नोटा आहेत 100 शंभरच्या, त्याच्यामुळे 200 होतील. आणि पुढे एकक दशकाच्या घरामध्ये 10ची एकच नोट आहे, तर हे आपल्याला त्या ठिकाणी तिथे 1 लिहिता येईल. आणि एकक जे आहे ते 5 या ठिकाणी आहेत, 5 एक एक रुपयाची नाणी आहेत, तर इथे 5 लिहिता येईल. म्हणजे ही संख्या 3215 अशा पद्धतीने आपल्याला सांगता येईल. यानंतर प्रश्न सहाव्यामध्ये विचारलं की प्रश्न 5 मधील नोटा व नाणी पाहून किती रुपये आहेत ती संख्या आपल्याला अक्षरात लिहायची आहे. तर ही संख्या आहे तुमची 3215. तर ही अक्षरामध्ये इथं आपण लिहिणार आहोत 3215, 3215 अशा पद्धतीने ही संख्या तुम्हाला अक्षरामध्ये लिहिता येईल 3215. प्रश्न सातवा जो दिलेला आहे याच्यामध्ये पण पहा या पद्धतीने हजाराच्या 2 नोटा आहेत तर 2000 होतील. यानंतर या ठिकाणी शतकाची एकही नोट दाखवलेली नाही आहे, 100ची नोट नाही आहे, त्यामुळे तिथे आपल्याला 0 घ्यावा लागेल. दशकाच्या 3 नोटा आहेत म्हणजे हे 3 30 रुपये झाले आणि एकक एक एक रुपयाची 5 नाणी आहेत, तर हे 2035 अशा पद्धतीने ही संख्या जी आहे ती आपल्याला लिहिता येईल. पहा, 1000 रुपयाच्या 2 नोटा, त्यानंतर 10 रुपयाच्या 3 नोटा, 30 रुपये झाले 2030 आणि वरचे 5 म्हणजे 2035 रुपये या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. प्रश्न आठवा आहे, प्रतीके पाहून संख्या अंकात लिही. इथं जी काही प्रतीकं दिलेली आहेत पहा, ए म्हणजे एकक, द म्हणजे दशक, श म्हणजे शतक आणि ह म्हणजे हजार. तर याप्रमाणे ही संख्या आपल्याला लिहायची. हजाराच्या घरामध्ये 2 मणी जे आहेत ते त्या ठिकाणी दिसत आहेत, तर इथे आपल्याला 2000 असं म्हणावं लागेल. त्यानंतर शतकाच्या घरामध्ये काहीच नाही आहे, तर शतकाच्या घरामध्ये 0 लिहावं लागेल. दशकाच्या घरामध्ये आपल्याला 3 मणी त्या ठिकाणी दिसत आहेत, तर इथे दशकाच्या घरात 3 येतील आणि एककाच्या घरामध्ये आपल्याला 4 मणी दिसत आहेत, तर या ठिकाणी आपल्याला 4 हा अंक घ्यावा लागेल. तर 2034 ही संख्या आपल्याला या आठव्या प्रश्नामध्ये दिसते. प्रश्न नववा आहे, अंकात लिहायचे तुम्हाला 382, 382, 3, 8 आणि 2 अशा पद्धतीने 382 ही संख्या लिहिता येईल. पुढचा प्रश्न दहावा आहे, अंकातली 705, 705मध्ये 7, 0 आणि 5.
एकक दशक शतक याप्रमाणे. पुढची संख्या प्रश्न 11वा अंकात लिहायचा आहे 2312. तर 2312 याप्रमाणे ही चार अंकी संख्या आपल्याला लिहिता येईल. अंकात लिहायचे तर 8009, 8009 लिहायचे आहेत. तर 8000 आहेत, पुढे शतक आणि दशक स्थानी काहीच नाही आहे, डायरेक्ट तुमचा एकक स्थानचा अंक आहे 9, तर 8009 अशा प्रकारे ही संख्या 8009 तुम्हाला लिहिता येईल. प्रश्न 13वा विचारला आहे, क्रमाने येणारी संख्या लिहायची आहे 661, इथे 661 आहे, 662 आणि मग पुढची संख्या येईल आपली 663. तर ही 663 ही संख्या क्रमाने येणारी आपल्याला याच्या पुढे लिहिता येईल. प्रश्न 14वा आहे, क्रमाने येणारी संख्या लिहायची आहे. इथे 998, 999, 999च्या पुढची संख्या असेल 1000, त्यामध्ये एक मिळवला की आपल्याला पुढची संख्या जी आहे ती 1000 आपल्याला या पद्धतीने दाखवता येईल. तर प्रश्न 14वा जो आहे तो आपल्याला या पद्धतीने सोडवता येईल. प्रश्न 15वा आहे, पुढील संख्या चढत्या क्रमाने लिहायच्या आहेत. तीन संख्या दिल्यात, 543 आहे, 435 आहे आणि 534 आहे. तर चढता क्रम याचा अर्थ लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे जायचं आहे आपल्याला. यामध्ये सर्वात लहान आपला 435 ही संख्या 1 नंबरला घ्यावी लागेल. 435 सगळ्यात लहान संख्या आहे ती 1 नंबरला येईल. यानंतर 500च्या दोन संख्या आहेत, त्याच्यापैकी जी लहान असेल ती आधी आणि सर्वात मोठी संख्या जी असेल ती सगळ्यात शेवटी. तर 534 ही संख्या 2 नंबरला येईल आपली 534, आणि सगळ्यात मोठी संख्या इथे असणारी जी आहे 543 ती सगळ्यात शेवटच्या रकान्यामध्ये येईल. चढता क्रम लिहिताना आपण जिना चढतो हे लक्षात ठेवायचं आहे. जिन्याची खालची पायरी छोटी असते, पुढची पायरी थोडी मोठी असते, त्याच्या पुढची पायरी आणखी मोठी असते. चढणे म्हणून खालून वर जाणे असा क्रम आपण लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न 16वा विचारला आहे, खालील संख्या विस्तारित रूपात लिहायची आहे. 5555 चार अंकी संख्या आहे, तर पहिल्या संख्येचं आपल्याला स्थानिक किंमत 5000 अशी लिहावी लागेल, अधिक पुढच्या दुसऱ्या पाचची स्थानिक किंमत 500 अशी येईल, त्यानंतर पुढे अधिक तिसऱ्या पाचची स्थानिक किंमत 50 अशी येईल आणि अधिक सगळ्यात शेवटी आपल्याला 5 लिहावे लागतील. तर 5000 अधिक 500 अधिक 50 अधिक 5 अशा पद्धतीने त्याचं विस्तारित रूप जे आहे ते लिहिता येतं. प्रश्न 17वा आहे, बेरीज करायची आहे. एकक दशक शतक या क्रमाने आपण बेरीज करत जाऊयात. एकाची बेरीज करू, 7 अधिक 2 9 होतील, इथे हातचा काय येत नाही, 8 आणि 2 10 होतील, हातचा 1 आलेला आहे, 4 आणि 2 6 आणि 1 7 होतील, म्हणजे 709 असं उत्तर आपल्याला या प्रश्नाचं लिहिता येईल. वजाबाकी करायची, एकक दशक शतक या क्रमाने शून्यातून 0 वजा केल्यावर शून्यच उरतात, शून्यातून 5 वजा होत नाहीत, हातचा घ्यावा लागेल, इथे 4 होतील, हातचा 1 घेतल्यानंतर घेतलेले घेतलेला हातचा तुम्हाला या शून्याच्या आधी लिहायचा आहे. 10 होतील, 10तून 5 गेले 5 उरतील आणि 4 अशी 4 येतील, म्हणजे याचं उत्तर 450 असं येईल. प्रश्न 19 आहे, उभी मांडणी करून बेरीज करायची आपल्याला. 540 अधिक 35, 540 यामध्ये आपल्याला 35 ॲड करायचे, मिळवायचे. यासाठी दुसरी संख्या 2 अंकाची असल्यामुळे आपण एकक स्थानचा अंक जुळवायचा आहे, तो आधी आपण एकक स्थानचा अंक लिहूयात 5, त्याच्या अलीकडचा दशक स्थानचा अंक नंतर लिहू. हे असं मांडल्याने आपली जी काही मांडणी आहे ती चुकत नाही. एकक स्थान एकाखाली एक आले, दशक एकाखाली एक आले, शतकाच्या खाली काहीच नाही येणार, कारण दुसरी संख्या जी आहे ती 2 अंकाची आहे. तर 5 अधिक 0 5 होईल, 4 अधिक 3 7 होईल आणि 5 अशी 5 येईल, म्हणजे 575 असं या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी लिहिता येणार आहे. प्रश्न 20वा, शाब्दिक उदाहरण दिलेलं आहे. सचिनने पहिल्या डावात 245 धावा केल्या आणि दुसऱ्या डावात 13 धावा केल्या, तर त्याने एकूण किती धावा केल्या? एकूण विचारलेली आहे. एकूण याचा अर्थ आपल्याला बेरीज करायची. पहिल्या डावातल्या धावा आहेत 245, 245 या संख्येमध्ये आपल्याला दुसऱ्या डावातल्या 13 धावा मिळवायच्या आहेत. तर 245 अधिक 13 अशी बेरीज करावी लागेल. 5 अधिक 3 8 होतील, इथे 4 आणि 1 5 होईल दशकाच्या घरामध्ये आणि शतकाच्या घरामध्ये 2 अशी 2 येतील, तर 258 धावा एकूण केलेल्या आहेत असं आपल्याला याचं उत्तर काढता येईल. प्रश्न 21वा आहे, शाळेच्या वाचनालयात 845 पुस्तके आहेत, त्यापैकी 235 पुस्तके विज्ञानाची आहेत, तर इतर विषयांची पुस्तके किती? इतर विषयांची पुस्तके आपल्याला काढायची आहेत, तर त्यासाठी 845मधून 200 पुस्तकं जी काही विज्ञानची, 235 पुस्तकं जी काही विज्ञानची आहेत ना, ती आपण वजा करूयात, म्हणजे उरलेली इतर विषयांची असतील. तर 845 वजा 235 असं करावं लागेल आपल्याला. 845 वजा 235 या क्रमाने आपल्याला ही वजाबाकी मांडावी लागेल. 5तून 5 गेले 0 उरतील, 4तून 3 गेला 1 उरेल आणि 8तून 2 गेल्यावर 6 उरतील. तर 610 पुस्तकं जी आहेत ती आपल्याला इतर विषयांची आहेत असं याचं उत्तर सांगता येणार आहे. प्रश्न 22वा आहे, गुणाकार करायचा अगदी सोपा. 7 गुणिले 5, 7 5 35 होतात. 5 7 35 किंवा 7 5 35 दोन्ही प्रकारे चालेल. प्रश्न 23 व 24 साठी आपल्याला या ठिकाणी नमुना उदाहरण दिलेलं आहे. एका ओळीत 4 चौरस आहेत, अशा 3 ओळी आहेत, म्हणून चौरसाची संख्या जी आहे एका ओळीतली ती 4, त्याला गुणिले ओळींची संख्या 3 असं दिलेलं आहे बा, आणि बरोबर हे उत्तर आलेलं आहे 12. तसंच आपल्याला या ठिकाणी करायचं प्रश्न 23मध्ये चौरसांची संख्या जर आपण मोजली तर इथे पहा 1 2 3 4 5 6 संख्या आहे एका ओळीमध्ये, तर 6 गुणिले ओळी किती आहेत, तर उभ्या जर आपण मोजल्या तर 1 2 3 4, 4 ओळी आहेत, म्हणजे 6 गुणिले 4 असं या ठिकाणी आपल्याला करावं लागेल. 6 चौक 24 असं उत्तर येईल. म्हणजे या ठिकाणी आपल्याला 24 चौकटी आहेत असं त्या ठिकाणी म्हणता येणार आहे. प्रश्न 24वा आहे, चौकट पद्धतीने गुणाकार करायचा आहे 15 गुणिले 14. तर या पद्धतीने ही मांडणी असते. पहा, 15 जे आहेत ते वरच्या बाजूला 10 आणि 5 असे मांडलेले आहेत आणि 14 जे आहेत ते डाव्या बाजूला 10 आणि 4 असे मांडलेले आहेत. तर यांचा जो काही गुणाकार आहे तो गुणाकार आपल्याला केल्यानंतर जी संख्या मिळेल 10 आणि 10चा गुणाकार करून 100 उत्तर येत आहे, तर ते 100 उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहावं लागणार आहे 100. यानंतर 10 आणि 4चा गुणाकार केल्यानंतर इथे या रकान्यात 40 लिहायचे आहेत. हे 5 आणि हे या ठिकाणचे 10 यांचा गुणाकार करून 10 5 50 ते या रकान्यामध्ये लिहायचे आहेत. 5 आणि 4चा गुणाकार करून ते आपल्याला या रकान्यात 20 लिहायचे आहेत. आणि मग या सर्व संख्यांची इथे बेरीज मांडायची आहे. तर ही बेरीज मांडताना 100, त्यानंतर अधिक आपल्याला त्याच्या खाली 50, त्याच्या खाली 40 आणि चौथी संख्या सगळ्यात शेवटी 20. तर या ज्या काही संख्या इथं आलेल्या आहेत पहा, त्या सगळ्यांची आपल्याला बेरीज करून आपल्याला गुणाकाराचं उत्तर मिळणार आहे. तर 0 0 0 सगळ्यात शेवटी 0च येईल. 5 आणि 4 9 2 11, 11 होतील इथे, हातचा आला 1 आणि 1 आणि 1 2 होतील. तर या पद्धतीने 210 असं उत्तर आपल्याला इथे येणार आहे. म्हणजे 15 त्याला गुणिले आपण जर 14 केले तर या गुणाकाराचं उत्तर आपण या चौकट पद्धतीनुसार 210 असं त्या ठिकाणी लिहिता येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, भागाकार करायचा 8 भागिले 2, 2चा पाढा 8 येईपर्यंत म्हणायचा आहे, म्हणजे उत्तर मिळेल बे एक बे, बे दोन 4, बे त्रिक 6, बे चोक 8. तर 4 नंबरला 2च्या पाढ्यामध्ये 8 आहेत म्हणून याचं उत्तर 4 असणार आहे. भागाकार करायचा आहे, 26वा प्रश्न आहे 78 भागिले 3. तर हा भागाकार करताना आपण 3च्या पाढ्यात पहिला अंक 7 बघायचा आहे का, 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9 होतात. तर 2चा भाग जाईल पाहिजे 3 2 6, आपल्याला 7च्या खाली 6 मांडायची, वजाबाकी करायची, 7तनं 6 गेला 1 उरेल. पुढचा अंक खाली घेणार आहोत आपण, तो आहे 8, आहे की नाही. तर इथे 8 हा अंक घेतल्यावर आपल्याला 18 ही संख्या तयार होईल आणि 3च्या पाढ्यामध्ये 6 नंबरला 18 आहे, 3 सक 18. तर या पद्धतीने आपल्याला याचं उत्तर लिहिता येणार आहे. याचं उत्तर येईल पहा 26. पुढचा भागाकार आहे तुम्हाला करायचा आहे 200 भागिले 4. तर इथे पहिला जो अंक आहे 2, हा पहिला अंक ज्याने भागायचं आहे त्या 4पेक्षा लहान आहे, त्यामुळे पहिला भाग शून्याचा जाईल, शून्याचा भाग द्यायचा आहे. इथे 0 येईल खाली आणि 2 अशी 2 येतील. पुढचा अंक हा खाली घ्यायचा आहे, इथे खाली घेतल्यानंतर इथे 20 होतील, 4 पंचे 20 होतील. तर इथे 5चा भाग गेल्यामुळे इथे तुम्हाला 0 वरती 5 आणि खाली 20च्या खाली 20 लिहायचे, 20मधनं 20 गेले 0 येतील. पुढचा 0 खाली घ्यायचा आहे, हा इथे आणि हा पुढचा 0 खाली घेतल्यावर याला शून्याचाच भाग जाईल, शून्याचाच भाग द्यायचा आहे पुन्हा, आणि अशा पद्धतीने बाकी खाली शेवटी 0 उरेल. म्हणजे याचं जे काही उत्तर आहे भागाकाराचं ते 50 आलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे भागाकाराची क्रिया करता येईल. चौकट पद्धतीने गुणाकार केलेला आहे, त्याच्यापुढे भागाकाराची उदाहरणं आपण सोडवलेली आहेत. प्रश्न 28 दिला आहे, पुढील आकाराच्या दिलेल्या अपूर्णांका इतका भाग रंगव. इथे हा जो आकार दाखवलेला आहे पहा, याच्यामध्ये 1/4 भाग रंगवायचा आहे. तर खाली छेदामध्ये जी संख्या असते तितके आकृतीचे भाग केलेले असतात. तर 4 भाग आहेत इथे, 1 2 3 4, आणि हे जे काही 4 भाग आहेत यापैकी आपला एक भाग फक्त रंगवायचा आहे. तर या आकृतीमध्ये फक्त एक भाग आपण या ठिकाणी रंगवून दाखवणार आहोत. रेषा मारा किंवा त्या ठिकाणी टिंबटिंब द्या, अशा पद्धतीने आपल्याला हा एक भाग फक्त रंगवून दाखवायचा आहे. उभ्या आडव्या रेषा मारून आपण त्याला रंगवणार आहोत. 4 पैकी एक असा इथे अर्थ आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. 1/4 म्हणजे 4 भाग करायचे आकृतीचे, त्यापैकी एक भाग रंगवायचा आहे. प्रश्न 29, खालील आकृतीचा रंगवलेला भाग अपूर्णांकात लिहायचा आहे. तर इथे बघा, ही जी आकृती दिसते आपल्याला याच्यामध्ये भाग केलेले आहेत आकृतीचे 1 2 3 4. तर 4 ही संख्या छेदामध्ये येणार आहे आणि याच्यातले रंगवलेले 3 भाग असल्यामुळे हे 3 भाग रंगवलेले आहेत. तर रंगवलेले 3 भाग आहेत म्हणून आपला अंश 3 येईल. म्हणजे या आकृतीपासून आपल्याला अशा पद्धतीने 3/4 असा अपूर्णांक मिळणार आहे. प्रश्न 30वा, एका पेनाला 20 रुपये पडतात तर 10 पेनांना किती रुपये? तर एकावरून अनेकाची किंमत, एका पेनाची किंमत दिलेली आहे, 10 पेनांची किंमत काढायची आहे. तर याचं उत्तर काढण्यासाठी आपल्याला 20 गुणिले 10 अशा पद्धतीने गुणाकार करावा लागणार आहे. तर इथे 2 0 0 आहेत, आपण उत्तरात जर डायरेक्ट लिहिले, हा एक 0 आणि हा एक 0, 20 मधला एक 0 लिहिला, 10 मधला एक लिहिला आणि मग 2 आणि 1चा गुणाकार करून बे एक बे त्याच्या आधी लिहिले तर आपल्याला याचं उत्तर 200 रुपये असं देता येईल. तर जर एक पेन 20 रुपयाला असेल तर 10 पेनांसाठी 200 रुपये लागणार आहेत. प्रश्न 31वा आहे, 4 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? आता यासाठी आपल्याला हे माहिती पाहिजे की 1 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम. 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम असतात. मग याप्रमाणे आपल्याला जर हे पूर्वज्ञान नसेल तर हा प्रश्न सोडवता येणार नाही. 1 किलोग्रॅममध्ये 1000 ग्रॅम होतात, मग याप्रमाणे 4 किलोग्रॅममध्ये 4000 ग्रॅम होतील. 1 किलोग्रॅमचे 1000, 2 किलोग्रॅमचे 2000, 3 किलोग्रॅमचे 3000 आणि 4 किलोग्रॅमचे होतील 4000 ग्रॅम. तर 4 किलोग्रॅम बरोबर 4000 ग्रॅम अशा पद्धतीने याचं उत्तर तुम्हाला लिहिता येईल. 200 सेंटीमीटर म्हणजे किती मीटर? प्रश्न 32वा दिलेला आहे. तर 100 सेंटीमीटर जर असेल ना तर त्याचा होतो 1 मीटर. 100 सेमी बरोबर 1 मी, आता मी म्हणजे मीटर, 1 मीटर.
तर 100 सेंटीमीटरचा जर 1 मीटर होत असेल तर 200 सेंटीमीटर आपल्याकडं आहेत. मग 200 सेंटीमीटरचे 2 मीटर त्या ठिकाणी होणार आहेत. 100चा 1 आणि वरच्या 100चा 1 अशा पद्धतीने 2 मीटर हे आपलं त्याचं उत्तर असणार आहे. प्रश्न 33, राजूला 1 लिटर दूध मोजून घ्यायचे आहे. त्याच्याकडे 200 मिलीलिटरचे माप आहे आणि मग असं 200 मिलीलिटरचं माप त्याला किती मापाने किती वेळा दूध ओतावं लागेल, माप किती वेळा मोजावं लागेल. तर आपण या ठिकाणी हिशोब करूयात. पहा, 1 लिटर होण्यासाठी 1000 मिलीलिटर होणं गरजेचं आहे. 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर. तर याप्रमाणे आपण जर 200 त्यानंतर अधिक परत 200 घेतले, दुसरं माप टाकलं अधिक 200 येतील, परत अधिक 200 600 होतील, चौथं माप टाकल्यानंतर 800 मिलीलिटर होतील आणि पाचवं माप टाकल्यानंतर बरोबर 1000 होतात. म्हणजे त्याला अशा पद्धतीने हे जे काही माप आहे ते 1, त्यानंतर 2, 3, 4 आणि 5 अशा पद्धतीने 5 वेळा त्याला ते माप जे आहे ते भरून घ्यावं लागेल, ओतावं लागेल. 5 वेळा ते माप ओतल्यानंतर बरोबर 1000 मिलीलिटर म्हणजेच 1 लिटर दूध होणार आहे. प्रश्न 34वा अतिशय सोपा विचारलेला आहे. खाली एक आकृती दाखवली आहे, कोनाचा प्रकार दिलेला आहे, त्याचा प्रकार पाहून आपण या ठिकाणी पुढे लघुकोन, काटकोन, विशाल कोन असे नावं दिसत आहेत, त्यातल्या योग्य नावाला गोल करायचं. तर हा जो प्रकार या ठिकाणी दिलेला आहे ही आकृती काटकोनाची असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी काटकोन या शब्दाभोवती गोल करायचं आहे. आकृतीला गोल नाही करायचं आहे आपल्याला, आकृती फक्त तुम्हाला समजावी म्हणून मी दाखवली. तर इथे हा काटकोन असल्यामुळे आपण काटकोनला गोल करणार आहोत. प्रश्न 35 आहे, ठिपके जोडून लघुकोन तयार करतो. लघुकोन तयार करण्यासाठी आपल्याला जे काही ठिपके आहेत ते जोडायचे आहेत सरळ रेषेमध्ये. आपण खालची आधी बाजू पूर्ण करूयात. पहा, खालची बाजू होईल पूर्ण, हा एक, त्यानंतर इथून आपल्याला लघुकोन करायचा असल्यामुळे हे अशा पद्धतीने जोडता येईल. तर हा लघुकोन इथे ठिपके जोडून तयार झालेला आहे. प्रश्न 36 मध्ये घड्याळ दाखवलेला आहे, याच्यामध्ये किती वाजून किती मिनिटं झालेली आहे. तर हा जो काही काटा आहे तास काटा, हा तास काटा पहा, हा 9च्या पुढे आहे थोडासा, म्हणजे 9 वाजून गेलेले आहेत. आणि हा मिनिट काटा आहे, हा मिनिट काटा तुमचा 2 आकड्यावर आहे. 2 आकड्यावर म्हणजे 2 मिनिट नसून ते एका कप्प्यामध्ये 5 मिनिट असतात, तर 2 कप्पे पुढे गेल्यामुळे 5 दुने 10 मिनिटं झालेले आहेत, म्हणजे 9 वाजून 10 मिनिटे या ठिकाणी झालेली आहेत. या घड्याळामध्ये सध्या 9 वाजून 10 मिनिटाची वेळ दाखवलेली आहे.
प्रश्न 37, पुढील आयताची परिमिती काढ. आयताच्या परिमितीमध्ये 6 सेंटीमीटर ही लांबी दिलेली आहे, 4 सेंटीमीटर ही रुंदी दिलेली आहे. आयतामध्ये समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात, मग याच्या समोरची ही जी बाजू आहे ती सुद्धा 6 सेंटीमीटर असणार आहे आणि याच्या समोरची ही जी बाजू आहे ती सुद्धा 4 सेंटीमीटर असणार आहे. याचा आपण जर विचार केला तर 6 दोनदा येतील, 6 अधिक 6 हे दोनदा आलेले आहेत. त्याचप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला 4 अधिक 4 जे आहेत ते मिळवायचे आहेत. मग असा जर आपण विचार केला तर 6 अधिक 6 12 होतात, म्हणजे दोन दोन वेळाच त्या ठिकाणी आपण लांबी घेतलेली आहे. आणि 4 अधिक 4 8 होतात आणि मग 12 अधिक 8 असं जर आपण केलं, 12 अधिक 8 तर याचं उत्तर येणार आहे 20. तर अशा पद्धतीने परिमिती ही 20 सेंटीमीटर असणार आहे. 2 लांबी आणि 2 रुंदी यांची बेरीज करायची असते. सूत्र आहे त्याचं, आयताची परिमिती बरोबर 2 लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. या सूत्राने आपल्याला काढता येईल, किंवा असं जरी आपण दोनदा लांबी घेतली त्याची बेरीज केली 6 6 12, दोनदा रुंदी घेतली 4 आणि 4 8, 12 आणि 8ची बेरीज केली 20, अशा पद्धतीने सुद्धा उत्तर मिळू शकतं. प्रश्न 38 आणि 39 साठी आपल्याला या ठिकाणी एका शाळेत विविध वाहनांनी आलेल्या मुलांची माहिती सारणी दिलेली आहे. तर इथे हे जे काही प्रमाण दिलेलं आहे पहा, एका चित्रासाठी 10 मुलांची किंमत आहे, म्हणजे एक स्टारचं चित्र हे 10 संख्या दर्शवत आहे. तो बसने आलेली जी काही मुलं आहेत त्याच्यासमोर 1 2 3 4 चित्र आहेत, म्हणजे 40 मुलं बसने आलेली आहेत. चालत आलेले मुलांच्या समोर 1 2 3 4 5 चित्र आहेत. याचा अर्थ असा होतो की त्या ठिकाणी 50 मुलं ही चालत आलेली आहेत. आणि सायकलवर आलेल्या समोर 1 2 3 स्टार आहेत, तर एका स्टारची किंमत 10 असल्यामुळे 30 मुलं सायकलवर आलेली आहेत. प्रश्न विचारला आहे, कोणत्या वाहनाने सर्वात कमी मुले आली? कोणत्या वाहनाने सर्वात कमी मुले आली? तर सर्वात कमी ही संख्या आहे 30ची, तर ती कोणत्या वाहनाने आलेली आहेत? सायकलवर सर्वात कमी मुलं जी आहेत ती आलेली आहेत. सायकलच्या सहाय्याने येणाऱ्या मुलांची संख्या सर्वात कमी आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, शाळेत चालत आलेल्या मुलांची संख्या किती? ही संख्या विचारली पहा, चालत आलेली, तर त्याच्यासमोर 5 स्टार आहेत, म्हणजे एका स्टारची किंमत 10 असल्यामुळे 10 गुणिले 5 बरोबर 50 होतील. तर 50 मुलं जी आहेत ती अशा पद्धतीने आपल्याला सांगता येईल की ती चालत चालत शाळेमध्ये आलेली आहेत.
शेवटचा प्रश्न, पुढील आकृतीबंध लक्षात घेऊन आपल्याला आकृती पूर्ण करायची आहे. जशी डिझाईन या ठिकाणी तयार केलेली आहे, तर योग्य ते टिंब, योग्य ते बिंदू एकमेकाला जोडून आपण ती डिझाईन पूर्ण करणार आहोत. तर या पद्धतीने इथून या ठिकाणी अशा पद्धतीने हा जो काही भाग आहे तो आपण जर जोडत गेलो तरी आपल्याला अशा रीतीने ही काही डिझाईन जी आहे ती पूर्ण होताना दिसणार आहे. असं इथे या पद्धतीने आपण एकमेकाला सरळ सरळ हे डिझाईन तयार होते. अतिशय सोपा असा काही भाग आहे, फक्त आकृती पूर्ण करायची आहे तुम्हाला, डिझाईन जी आहे ती पूर्ण करायची आहे. म्हणजेच इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला आकृती पूर्ण करण्यासाठी योग्य ते बिंदू एकमेकाला जोडून अशा रीतीने ही आकृती पूर्ण होणार आहे. काही भाग आकृतीचा त्यांनी दाखवलेला आहे, उरलेला भाग फक्त आपल्याला बिंदू एकमेकाला जोडून अशा प्रकारे ही आकृती पूर्ण करता येते. तर अशा पद्धतीने आपण ही प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या ठिकाणी अवश्य या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.